नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 12 मध्ये आलेले आहोत. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे जे अधिकृत उमेदवार आहेत प्रभाग 12चे, आणि त्यामध्ये प्रथम नागेश लक्ष्मणराव सोनपसारे हे अ गटातून आहेत आणि अनिस अजीस बेगम नाजेमा बेगम ह्या उर्फ बादल भैया ह्या ब गटामधून आहेत आणि सो गौरी राजेश घाडगे काकडे ह्या क गटामधून आणि अक्षय रामेश्वर रेंगे पाटील हे ड गटामधून हे 4 उमेदवार उभे आहेत. आणि आज अजिजा नगर बाबर कॉलनी या प्रभागामध्ये ते आलेले आहेत प्रचारासाठी आणि अजितदादा पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी ते अधिकृत उमेदवार म्हणून आज या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपल्यासोबत महिला उमेदवार आहेत, सो गौरी राजेश घाडगे काकडे या उमेदवार या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत आणि अजीज नाजेमा बेगम उर्फ बादल भैया हे सुद्धा महिला प्रचारासाठी या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. आपल्यासोबत आहेत त्या काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा पहिले.
नमस्कार, मी सौ गौरी राजेश घाडगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाची प्रभाग क्रमांक 12 उमेदवार, क प्रभागातील उमेदवार आहे. आम्ही बाबर कॉलनी येथे प्रत्येक घरोघरी जाऊन महिलेशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जास्तीत जास्त महिला चांगला प्रतिसाद देत आहेत. कारण या प्रभागात झालेली कामे पाहता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला निधी पाहता आणि झालेली पूर्ण कामे पाहता आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे की उर्वरित राहिलेली कामं पण आम्ही पूर्ण करू आणि त्यातल्या त्यात अंगणवाडी, पाणी असे प्रश्न आहेत त्यांचे, हे पण सोडवण्याचा प्रयत्न
आपल्यासमोर आता येणाऱ्या 15 तारखेला निवडणूक म्हणजे मतदान करायचं आहे आणि आपण तत्पूर्वी प्रत्येक भागामध्ये जाऊन 12च्या प्रभागामध्ये जाऊन आपण प्रचार करत आहात. नेमकं काय अजेंडा आहे आपला, काय म्हणजे काय करणार आहात?
सर्वप्रथम तर महिला सशक्तीकरणाकडे आमचा भर आहे जास्त, कारण या भागामधील महिलांचा जास्त सक्रिय सहभाग नसते कोणत्या कार्यामध्ये आणि त्यांना समोर आणण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. त्याचप्रमाणे त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, जे की पाणी, नाल्या, रस्ते यावर जास्त भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लहान मुलांसाठी रस्ते नसल्यामुळे शिक्षणाची सोय नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर पण आम्ही जास्त भर देण्याचा प्रयत्न करू.
काय नागरिकांकडून आपण मागणी करणार आहात?
येत्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनाच विजयी करा. यांच्याकडून आम्ही प्रभाग क्रमांक 12मध्ये चार उमेदवार उभे आहेत. नागेश दादा सोनपसारे, अजीज नाझिमा बेगम, सौ गौरी राजेश घाडगे आणि अक्षय रेंगे पाटील. या चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, जेणेकरून तुमचा पूर्ण विकास होईल.
सौ गौरी राजेश घाडगे पाटील आणि त्या प्रचाराला सामोरे जात असताना या प्रभागाचा विकास करण्याचं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दुसऱ्या अजीज नाजेमा बेगम या उर्फ बादल भैया ह्या आहेत, ह्या सुद्धा उमेदवार आहेत तिथं. तर काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
नमस्ते. अभी हम अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. अभी हम वार्ड में नहीं आकर इतना काम किए और भी इसके आगे भी काम करेंगे. नालिया, रोड़ा, बालवाड़ी और ये सब लाने के वास्ते हमें अच्छे मतदानों से चुन के लाओ और काम करेंगे राष्ट्रवादी से. और आप सबका कहना है कि हम आपको सब साथ देंगे. इन्होंने हमारी बहुत साथ दिया है बादल भैया ने और हम उनको चुन के लाएंगे.
प्रभाग क्रमांक 12च्या ह्या चार उमेदवार आहेत आणि त्यांनी या प्रभागाचा विकास करण्यासाठी बादल भैया यांनी या अधूनच ते कोणत्याही पक्षामध्ये नसताना त्यांनी या बाबर कॉलनीचा पावसाळ्यामध्ये जे पाणी साचत होतं त्यासाठी त्यांनी उपाययोजना करून या ठिकाणी राष्ट्रवादी पार्टीकडून अजितदादा पवार गटाकडून रोड, नाल्या यासाठी भरपूर निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे आणि वार्डाचा विकास करण्यासाठी ते सदैव तयार असतात. या ठिकाणी हे चार उमेदवार नागेश लक्ष्मणराव सोनपसारे आणि अजीज नाजमा बेगम उर्फ बादल भैया, सौ गौरी राजेश घाडगे काकडे आणि अक्षय रामेश्वर रेंगे पाटील हे चार उमेदवार आहे. यांची निवडणूक निशाणी घडी आहे. घडीच्या चिन्हावर भरपूर मतदान करून या ठिकाणी विजयी करावं असं माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. Rashtrawadi Congress पार्टीचे अजितदादा पवार गटाचे उमेदवारांच्या या ठिकाणी चारही उमेदवाराच्या वतीनं या ठिकाणी बाबर कॉलनी या ठिकाणी प्रचार सुरू आहे आणि या ठिकाणी बादल भैया मित्रमंडळाचे सचिव अनिस हे सुद्धा प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. वार्डाचा विकास करण्यासाठी या ठिकाणी जोरात प्रयत्न चालू आहे आणि प्रचार चालू आहे. आपल्यासोबत अनिस भैया आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय महाराष्ट्र. सभी आवाम से ये कहना चाहता हूँ कि आने वाले 15 तारीख को चारी घड़ी को मतदान देके उनको विजय करे. इसीलिए कहता हूँ, मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो की सर्व समाजाला की गेल्या 5-6 वर्षापासून बादलभाई मित्रमंडळ हे आपल्या कार्यासाठी अग्रेसर आहेत आणि सगळ्याच्या डोर टू डोर जाऊन कार्य केलेलं आहेत. कारण की मागच्या 5-6 वर्षापासून आपल्या परभणी जिल्ह्यात जास्त प्रमाणात अतिवृष्टी होत होती. त्या अतिवृष्टीमध्ये Babar colony, Zamzam colony, Barkatpura, Munim colony या भागातील विकासनगर आहे, त्या मंत्रीनगर आहे, या भागात जास्त प्रमाणात पाणी साचून तेथील नागरिकांचं भरपूर काही नुकसान झालेलं होतं. ते आम्ही अक्षरशः आमच्या डोळ्यानं त्या ठिकाणी पंचनामेसोबत जिल्हा प्रशासनासोबत नेऊन तिथं करून त्यांना अनुदान आणि त्यांची नुकसानी भरपाई मिळवून दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाला जाण्यासाठी लहान लेकरांना इकडं व्हॅन येत नव्हते, ॲटो येत नव्हते, दवाखान्यात नेण्यासाठी ॲटो म्हणत होते की इकडं रोड नाली व्यवस्थित नाही. तर माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली माननीय राजेशदादा विटेकर यांनी आमच्या मागणीला स्वीकारून त्यांनी या ठिकाणी आम्हाला भरपूर काही निधी दिला. त्या निधीमध्ये नागेशदादा सोनपसारे, अक्षयभाई रेंगे पाटील, त्याच्यानंतर राजूभाई गाडगे, बादलभाई यांनी सर्वांनी पाठपुरावा करून या ठिकाणी शिक्षणासाठी आणि लोकांच्या सोयीसुविधेसाठी या ठिकाणी रोड पूर्ण केलेला आहेत. घाण पाण्यात जे घरातून पाणी घाण निघते त्या पाण्यासाठी पाण्याचा विल्हेवाट लावण्यासाठी या काही ठिकाणी नाल्या केलेल्या आहेत. परंतु येणाऱ्या काळात या ठिकाणी भरपूर काही विकास राहिलेला आहे. त्या विकासाला पूर्ण करण्याचं कार्यक्षम एक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्यासाठी सदैव तत्पर आहेत. आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परभणी ज्या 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 ठिकाणी उमेदवार उभं टाकलेले आहेत त्या त्या ठिकाणी घडीला मतदान करून त्यांना खूप मोठ्या व प्रचंड मताने विजय करून महानगरपालिकेत आपला महापौर म्हणून राष्ट्रवादी पक्षाचाच झाला पाहिजे. आणि येणाऱ्या ज्या राहिलेल्या लोकांचा जे विकास काम राहील त्यातमध्ये अंगणवाड्या इथं नाहीत, त्याचाही प्रस्ताव चालू आहेत, पाठपुरावा चालू आहेत. राहिलेल्या काही लोकांना अनुदान मिळालं नाही, त्याचाही पाठपुरावा चालू आहे, तेही पूर्ण होईल काही दिवसात. शिक्षणासाठी या ठिकाणी लायब्ररी नाहीत, त्या लायब्ररी आणण्याचा प्रयत्न करू होता. खेळण्यासाठी लहान लेकराला ज्या ज्या ठिकाणी जागा दिली महानगरपालिका त्या जागेवर काहीतरी उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू होता. आणि त्यानंतर यासोबतच माझ्यासोबत आता प्रभागात प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रचार करत आहोत. घरोघरी जाऊन लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे की जे चांगले सुशिक्षित व्यसनमुक्त असे उमेदवार या ठिकाणी आज आपल्या दाराला येत आहेत, त्यांचा विचार करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आज आपल्यासोबत गौरी वहिनी आहेत, गाडगे वहिनी आहेत, त्याच्यानंतर बादलभाई यांच्या मिसेस आहेत, तेही उमेदवारीला आहे, नागेशदादा हे आहेत आणि रेंगे पाटील आपल्या प्रभाग क्रमांक 12मधून उभं टाकलेले आहेत. त्यांना प्रचंड मताने विजय करा एवढंच आपल्याला बोलू इच्छितो. आणि आपला निर्णय हे 15 तारखेला आम्हाला चांगल्या मताने आणि चांगल्या विचार लोकांनी देण्याचा प्रयत्न करा, कारण की आपलं मत हे येणाऱ्या आपल्या लहान लेकराच्या भविष्याचं मत राहील. सुशिक्षित आणि उच्च शिक्षित जे आहेत, तळमळ करणारे आहेत जनतेसाठी, त्यांनाही आपण मतदान करा. एवढंच माझं आपल्याला बोलू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम.
च्या अजितदादा पवार गटाच्या वतीनं प्रभाग 12मध्ये हे चार उमेदवार आपली निवडणूक लढवत आहे आणि त्यांचा प्रचार सध्या जोरात सुरू असून ते विजयाच्या घोडदौडीकडे लागलेले आहेत. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.